जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज यांच्या एकशे चोवीसाव्या जन्मजयंतीनिमित्त मोफत हृदयरोग तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आलं. उद्योजक आरिफ रफिक शेख परिवारानं या शिबिरासाठी सहकार्य केलं. शिबिर उद्घाटन प्रसंगी डॉक्टर वसंत कटारिया, संतोष बोथरा, सतीश लोढा, मानकचंद कटारिया, वसंत चोपडा, प्रकाश छल्लानी, डॉक्टर वसंत कटारिया, डॉक्टर राहुल अग्रवाल, डॉक्टर अनिकेत कटारिया, डॉक्टर विनय छल्लानी आदी उपस्थित होते.
डॉक्टर स्वप्नील करणे, डॉक्टर श्रीराम रानडे जे हृदयरोग सर्जन आहेत, त्याचप्रमाणे जे हृदयाचे ॲनेस्थेटिस्ट आहेत असे राहुल एरंडे व डॉक्टर विनय छल्लानी, त्याचप्रमाणे जे हृदयरोग तज्ज्ञ आहेत असे डॉक्टर राहुल अग्रवाल, डॉक्टर अमित धोपटे व डॉक्टर अनिकेत कटारिया आणि आज जे फिजिशियन म्हणून काम करणार आहेत असे doctor Vasant Kataria, doctor Giri, doctor Gawali, doctor Parde या सर्वांचं मी आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो.
प्रास्ताविकात डॉक्टर वसंत कटारिया यांनी हॉस्पिटलमधील अद्ययावत हृदयरोग विभागाची माहिती दिली.
बायपास सर्जरी हा जो विषय किंवा शब्द जो आहे ना, सगळ्यात म्हणजे जगातलं सगळ्यात मोठं ऑपरेशन कुठलं तर हृदयाचं बायपास करणे, हृदयाचे वॉल बदलणे, हृदयाचे छिद्र बंद करणे, हे सगळ्यात मोठं ऑपरेशन होतं. जेव्हा आपण हे सुरू केलं तेव्हा जगामध्ये किंवा भारतात कुठे या ऑपरेशनला पन्नास पन्नास पाच लाख रुपये लागायचे आणि त्यातून निम्मे पेशंट सक्सेस व्हायचे, काही लोकांचा मृत्यू व्हायचा, ते अवघड प्रक्रिया होती ती. पण आपल्या इथे आणून आपण जवळजवळ सगळ्याच लोकांचा बायपास फ्री करतो. आज तर ह्या कॅम्पच्या निमित्ताने आणि आमच्या आरिफ साहेबांच्या निमित्ताने सगळ्यांना बायपास सर्जरी म्हणजे आपण नेहमीच करतो. बायपासची सगळी सर्जरी इथून पुढे फ्री होणार, इथं एन्जिओग्राफी अँजिओप्लास्टी इथून पुढे फ्री होणार, हृदयाच्या सगळ्या वॉल बदलणे सगळे ऑपरेशन इथून पुढे फ्री होणार आहे ते सगळे. आपण अँजिओग्राफीला फक्त तीन हजार रुपये घेतो. या पृथ्वीवर तीन हजार अँजिओग्राफी करणारे पहिलंच हॉस्पिटल आहे, कुठेच होत नाही. आणि मुख्य सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बायपास सर्जरी हा विषय आहे ना की कुणी त्यात पडत नाही, कारण ते खूप मोठं वर्क आहे, मोठी टीम लागते, आठ ते दहा दिवस पेशंट ठेवावा लागतो, ऑपरेशन करताना चार ते पाच तासाचं ऑपरेशन असतं आणि त्याच्यामध्ये रिस्क खूप असते, पेशंटच्या जीवाला धोका असतो. एवढा मोठा धोका या सार्वजनिक लेवलला पत्करणं एवढं सोपं नसतं ते, ते पण फुकटमध्ये म्हणजे फ्रीमध्ये. गव्हर्नमेंट जरी काही पैसे देत असेल एक लाख पाच हजार रुपये तर त्यात ते ऑपरेशन होत नाही. खूप वेळा पेशंटला दोन दोन लाख पण खर्च येतो. एखाद्या पेशंटला काही जास्त वस्तू लागल्या, जास्त औषध लागलं, जास्त वेळ लागला तर एक लाखात काहीच होत नाही. आणि सगळ्या वरचा खर्च अशा दानशूर लोकांच्या डोनेशनमधून केला जातो. समजा असं विचार करा, तुम्ही नगरमध्ये पंचवीस दहा ते पंधरा अँजिओग्राफी करतात, अँजिओप्लास्टी करतात, पण बायपास सर्जरी फक्त दोन किंवा तीन लोकच करतात. अख्ख्या भारतात असंच आहे. जर भारतामध्ये समजा एक लाख लोकांकडे जर अँजिओप्लास्टीची सुविधा असेल तर फक्त एक पाच हजार लोक अँजिओ बायपास करतात. कारण बायपास हे तसा अवघड प्रकार आहे जो आपण सक्सेसफुली करतोय. आजपर्यंत अभिमानाने सांगतो की एवढ्या मोठ्या बायपास सर्जरीमध्ये आपल्याकडं ऑलमोस्ट कोणालाही वाईट काही होत नाही किंवा कोणाला मरण येत नाही किंवा कुठल्याही प्रकारचं आपण असफल राहत नाही. तर आमचा अनुभव आहे खूप. आज आज हे परवडतं, कारण आपण पन्नास साठ सत्तर बायपास सर्जरी दर महिन्याला करतो. हा आपल्या भारतातल्या कुठल्या हॉस्पिटलपेक्षा जास्त आहे. तुम्ही इव्हन पुण्याचे मोठे हॉस्पिटल रुबी हॉल, राणा फेक, त्यांच्यापेक्षा आपण जास्त बायपास करतो. अतिशय क्वालिटीचं चांगलं करतो. फुकट असलं तरी क्वालिटीत कुठंच कॉम्प्रोमाइज होत नाही. हे आज सगळ्यात वैशिष्ट्य आहे. आणि वीस वर्षापासून हे देवाच्या कृपेने, आनंदऋषी महाराजांच्या आशीर्वादाने हे चाललंय आणि आत्ता हा चाललंय, कुठेही काही खंड पडत नाही. रोज आज सुद्धा चार बायपास आहे. काल काल नाही परवा गुरुवारी पाच बायपास झाले. असे सारखं दररोज पाच चार तीन दोन एक असं चालू असतं. प्रत्येक पेशंट आपोआप येतो, बरा होऊन देवाच्या कृपेने घरी जातो. तर या सगळ्या प्रकारामध्ये आमची जी कार्डियाक टीम आहे ती खूप खूप म्हणजे खूपच डिवोटेड आहे. म्हणजे आता डिवोटेड शब्दापेक्षाही जास्त यांच्यामध्ये होतं. या प्रकारात एवढं कॉम्प्लिकेट करून एवढे काही खूप पैसे मिळत नाही कोणाला, परंतु हे लोक करतात आणि श्रद्धेने करतात आणि त्याच्या मागे एक भावना असते आपुलकीची किंवा सामाजिक बांधिलकीची, त्या प्रकारात हे केलं जातं. आमच्या इथे डॉक्टर कर्णे येतात, डॉक्टर रानडे येतात, डॉक्टर बरेचसे डॉक्टर, डॉक्टर शिंदे म्हणून डॉक्टर ते येतात. खूप चांगल्या सर्जरी होतात. आमच्या कार्डियाकमध्ये डॉक्टर विनय छल्लानी आणि डॉक्टर एरंडे कार्डियाक ॲनेस्थेटिस्ट आहे. कार्डिओलॉजिस्ट म्हणून doctor Rahul Agarwal, doctor Thopte, doctor Aniket Kataria हे पण त्याच्यात खूप मदत करतात. हे सगळं टीम वर्क आहे, एकट्या माणसानं काही होत नाही. अगदी पाय भूल देणारा डॉक्टर, तो बायपासचा हार्ट पंपिंग करणारा डॉक्टर, प्रत्येक गोष्ट त्यात महत्वाची असते आणि खूप आपुलकीने हे टीम करतात आणि म्हणून आज सक्सेस मिळतं. म्हणजे पुण्या मुंबईपेक्षा चांगलं सक्सेस आहे, नंबर तर जास्त आहे, क्वालिटीमध्ये आपण पुण्या मुंबईपेक्षाही चांगलं काम करतो हे मी अभिमानाने सांगू इच्छितो.
मान्यवरांनी आनंदऋषीजी हॉस्पिटल हे मानवतेचं प्रतीक असल्याचं म्हटलं.
अचानक देवदूत म्हणून यांना पाठवलेलं आहे. त्यांनी कबूल केलं तर दरवर्षी मी एक लाख रुपये डोळ्याच्या आणि हार्टच्या शिबिराला देईन. तर त्यांचं मी प्रथम फार आभार मानतो आणि स्वागत करतो. आपल्या हॉस्पिटलमध्ये हृदयाच्या शस्त्रक्रिया जवळजवळ अँजिओग्राफी दोनशे होतात महिन्याला आणि अँजिओप्लास्टी आणि अँजिओप्लास्टी व हार्ट सर्जरी मिळून शंभर होतात. डोळ्याचे ऑपरेशन ऐंशी ते नव्वद होतात, डायलिसिस ऐंशी ते नव्वद होतात. Machinery and repairing, hydraulics repair असा बिझनेस आहे. हे भिंगारचे प्रॉपर राहणारे आहेत. त्यांचे दोन मुलं, एक मेकॅनिकल इंजिनियर आहे, एक सिव्हिल इंजिनियर आहे. आणि या ह्या व्यक्तीने सहजपणे भावना व्यक्त केली की मला सेवेचा लाभ मिळावा, आनंद हॉस्पिटल दरवर्षी मी एक लाख रुपये देईन आणि त्यांनी आज पन्नास हजाराचं चेक पण आणलेलं आहे. त्यांचं मी जैन सोशल फेडरेशन आणि आनंद हॉस्पिटलतर्फे अत्यंत कौतुक करतो आणि अशीच मदत त्यांनी आयुष्यभर आपल्याला देत राहावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय महाराज.
शेख यांनी हॉस्पिटलसाठी मदतीचा धनादेश विश्वस्तांकडे सुपूर्द केला. शिबिरात एकशे साठ रुग्णांची मोफत हृदय तपासणी करण्यात आली. शिबिरात सहभागी गरजूंची तीन हजार रुपयात अँजिओग्राफी करण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत शस्त्रक्रिया मोफत होणार आहेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.